तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी महेंद्र, आपलं कृषि मित्र महेंद्र या चॅनेलवर सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, कपाशीमध्ये भयंकर प्रमाणात पात्याची गळ होत आहे. याचं मुख्य कारण काय आणि याच्यासाठी कोणता आपल्याला उपाय करायला लागेल जेणेकरून आपल्या कपाशीत पात्याची गळ होणार नाही, जास्तीत जास्त पाते लागेल कपाशीमध्ये आणि पात्याचं रूपांतर चांगलं बोंडात होईल. तर त्यासाठी आपण मित्रांनो एक फ फवारणी कॉम्बिनेशन सांगणार आहोत, ते आपल्याला घेऊन फवारणी मारायची आहे. आणि मित्रांनो, हवामान खात्यानं अजून अंदाज वर्तवला आहे का पाऊस येणार म्हणून, तर आपल्याला पाऊस याच्या आधी फवारणी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्या कपाशीमध्ये पातेगळ होणार नाही, चांगलं पात्याचं रूपांतर बोंडात होईल. तर मित्रांनो, आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी दाबा, जे येणारे व्हिडिओ आहे ते आपल्याला सर्वप्रथम मिळणार, चांगली माहिती आपल्याला मिळेल.
व्हिडिओ बनव.
आणि मित्रांनो, कुठे स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओला बघा, आपल्याला चांगली माहिती मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पोळ्यापासून काही दिवस पावसाचा खंड पडला होता, तर तापमान वाढलं होतं, जमीन कडक आली होती आणि नंतर पा पाऊस आला होता. तर हे मुख्य कारण आहे कपाशीमध्ये पातेगळ होण्याचं. आठ ते दहा दिवसा पहिलं पाऊस येऊन गेलेला होता, त्याच्यामुळे कपाशीत पातेगळ झाली होती, जमीन कडक आली आणि तापमान वाढलं होतं त्याच्यामुळे आणि पाऊस आल्यामुळे.
व्हिडिओ बनव.
तर मित्रांनो, अजून हवामान खात्यानं अंदाज वर्तवला पाऊस येईल म्हणून, तर डबल आपल्या कपाशीमध्ये पातेगळ होणार नाही याच्यासाठी आपल्याला क कॉम्बिनेशन फवारणी घेऊन फवारणी करायची आहे, डबल पातेगळ होणार नाही. त्यासाठी आपण जबरदस्तपैकी असं कॉम्बिनेशन सांगणार आहोत. तर मित्रांनो, अजून जर पाऊस आला, हवामान खात्यानं अंदाज वर्तवला आहे नऊ दहा तारखेपासून तर पावसाला सुरुवात होणार म्हणून, तर अशामध्ये आपल्याला चांगलं जबरदस्त कॉम्बिनेशन असलेवाली फवारणी घ्यायची आहे, पातेगळ होणार नाही, पात्याचे रूपांतर चांगलं बोंडात होईल आणि जास्तीत जास्त पातेसुद्धा लागेल, असं आपण कॉम्बिनेशन सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं आपलं कॉम्बिनेशन आहे
व्हिडिओ बनव.
प्लॅनोफिक्स आणि बोरान असं क कॉम्बिनेशन घेऊन आपल्याला फवारणी मारायची आहे. तर प्लॅनोफिक्स चार एम एल, बोरान वीस ते पंचवीस एम एल ग्रॅम आणि त्याच्यासोबत एक बुरशीनाशकसुद्धा घ्यायचं आहे मित्रांनो. पाऊस आला तर बुरशीसुद्धा लागू शकते. बुरशीमुळे सुद्धा पातेगळ होऊ शकते, कारण की पात्यामध्ये पाणी जमा झालं का बुरशी लागते पातीला आणि पात्याची गळ होऊ शकते. तर मित्रांनो आपण हे एक रोको बुरशीनाशक आहे, जबरदस्त अंतरप्रवाही कसं बुरशीनाशक आहे. तर चांगलं आपलं सर्व ठिकाणी पोचण्याचं काम करत असते, त्यासाठी हे जबरदस्त बुरशीनाशक आहे, हे आपण घेऊ शकता रोको बुरशीनाशक. असं प्रकारे कॉम्बिनेशन घेऊन फवारणी करा.
व्हिडिओ बनव.
दुसरं मित्रांनो कॉम्बिनेशन आहे टाटा रिलीज कंपनीचं टाटा बार आणि ब बोरान, किलेटेड बोरान जे असते. तर मित्रांनो टाटा बार चाळीस एम एल घ्या आणि ब बोरान वीस ते पंचवीस ग्रॅम असं करून हे एकसुद्धा कॉम्बिनेशन आपण मारू शकता फवारणीमध्ये. जर पाऊस आला पातेगळ होणार नाही, जास्ती पाते लागेल, पात्याचं रूपांतर बोंडात होईल चांगलं. आणि याच्यासोबत एक बुरशीनाशक घ्या रोको आपलं. आणि मित्रांनो तिसरं कॉम्बिनेशन आहे मिझुशी कंपनीचं अल्गारिया. तर मित्रांनो याच्यात आपल्याला
व्हिडिओ बनव.
बोरान बिरान घ्यायची काही आवश्यकता पडणार नाही, कारण की सर्व प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य, मायक्रोन्युट्रिएंट्स, ग्रॅन्युअल्स सर्व सर्व याच्यामध्ये उपलब्ध आहे. बोरान आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, जे झिंक आहे, मॅलिब्डिनम सगळं सर्व याच्यामध्ये उपलब्ध आहे. आणि मित्रांनो आपण हे आपल्या कपाशीवर जेव्हा माग मागचा पाऊस आला होता त्या पावसाच्या अगोदर आपण मारलं होतं. तर मित्रांनो कसल्याही प्रकारची आपल्या कपाशीमध्ये पातेगळ झालेली नाही, जबरदस्तपैकी पात्याचं रूपांतर बोंडात झालं आणि चांगले पातेसुद्धा लागले कपाशीला. तर मित्रांनो आपण हे अल्गरिया मिजुशी कंपनीचं अल्गरिया हे चाळीस ते पन्नास एम एल प्रतिपंपासाठी घेऊन फवारणी करायचे आणि याच्यासोबत एक बुरशीनाशकसुद्धा घ्या रोको, बुरशी लागल नाही, लागणार नाही आपल्या क कपाशीमध्ये, पात्यामध्ये पातेगळे होणार नाही.
व्हिडिओ बनव.
तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे पाऊस याच्या आधी फवारणी घ्यायची आहे. जर पाऊस आला, हवामान खात्यानं अंदाज असा वर्तवला आहे का नऊ ते दहा तारखेपासून पाऊस येणार म्हणून, तर त्या पाऊस जरी आला तरी पातेगळ होणार नाही. चांगलं पात्याचं रूपांतर बोंडात होईल, कसल्या प्रकारची बुरशी लागत लागणार नाही. ते जबरदस्तपैकी आपण बुरशीनाशक सांगितलं आहे. या तीन तीनपैकी आपण कोणतंही कॉम्बिनेशन घेऊ शकता. तर मित्रांनो, आपली अशा प्रकारे माहिती होती. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा. आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, सबस्क्राईब करा. गरजवंत शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो, तवरी आणि आपल्या काही प्रतिक्रिया असेल कमेंट बॉक्समध्ये आपल्याला चांगली कमेंट करून विचारा, आपण उत्तर द्यायचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, तवरी पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.